एकीने मला डी एम केलं आहे की ताई, घरामध्ये जेव्हा दोन तीन मुलं असतात त्यावेळी आईवडील मुलांकडून अपेक्षा करत नाही, किती मुलगे असू दे, की आम्हाला सांभाळा. पण ते दोन तीन मुलांमधला एक मुलगा असा असतो ना की तो आईवडिलांसाठी सगळं करतो. मग तो मोठा असू दे, मधला असू दे, नाही तो छोटा असू दे. एक असतो त्याला काही लेणं देणं नसतं, कोणी माझ्या मम्मी पप्पांसाठी काही करू न करू मी तर करणार. आणि आईवडिलांना पण दिसत असतं की आपल्याला एकच पोरगं आहे जे आपल्याला सांभाळतंय. मग त्याच्या बायकोची कटकट असते की तुम्हीच का करायचं, बाकीचे का नाही करत, मिळून तिघा चौघांनी करा. आणि बहिणींना पण दिसत असतं की आपलाच भाऊ सगळं करतोय, पण तरी पण त्यावेळी कोण काय बोलणार नाही. जो करतो ना त्याला कोण काय बोलणार नाही. जेव्हा वाटण्यांची बाजू येणार तेव्हा मात्र जेवढी आहेत ना पोरं तेवढं सगळ्यांना समान हक्क पाहिजे असतो. तर मला एवढंच बोलायचं आहे तुम्हाला की जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांसाठी करताना हात पुढे होत नाही, हां, आईवडिलांची अपेक्षा तर एकाही पोराकडून नसते की तुम्ही आमच्यासाठी काय करा, पण करताना जर आपल्याला दिसतंय की एक भाऊ जास्त करतोय तर त्याला कधीतरी जास्त वाटणी द्यावी असा विचार येतो मनात किंवा तुमच्या बायकोच्या मनात नाही येत ना. आणि जी मुलं जेव्हा आईवडिलांसाठी काही करत नाही तेव्हा त्यांच्या बायकोला पण दिसत असतं की आपला मोठा दीर किंवा छोटा दीर करतोय सगळं, तोच बघतोय आपल्या सासू सासऱ्यांचं सगळं करतोय, पैसा पाणी अडका काय कमी जास्त कमी नाही ते, आपण काही करत नाही. पण वाटण्यांच्या वेळी ती पण अशी बोलणार नाही की असू द्या भाऊंना जास्त जाऊ द्या, त्यांनी केलं आईवडिलांचं जास्त, कधीच नाही बोलणार. हे कितीही कोणत्याही घरात कितीही तुम्ही समजूतदारपणा दाखवा, पण वाटणीच्या वेळी समजूतदारपणा गेला तेल लावत. त्यांचं असे त्याच्याकडे पैसा होता म्हणून त्याने केलं, आमच्याकडे पैसा नव्हता म्हणून आम्ही नाही केलं. तसं बघायला गेलं तर शंभर रुपयाची गोष्ट दोघा तिघांनी मिळून केली तर प्रत्येकाला खर्च खूप कमी येणार, पण एकावरच पूर्ण लोड द्यायचा. आणि जेव्हा वाटण्यांची वेळ येते तेव्हा मात्र जो करतोय त्याच्या बायकोने काय बोलायचं पण नाही, कारण सगळ्यांमध्ये भांडणं होतील. त्यांनी त्यांच्या कुटुंबाने जे ॲडजस्ट केलं, त्यांची मनं मारून जे घरातल्यांचं केलं तेही बघितलं जाणार नाही. आणि ज्यांनी कधीच काही दिलं नाही त्यांना मात्र सगळं पाहिजे. आणि हे सगळं बहिणी पण बघत असतात हं, पण बहिणी पण मध्ये बोलणार नाहीत, गप बसणार, बघायची भूमिका करणार. आणि या सगळ्यामध्ये आईवडिलांची काही चूक नसते, त्यांची अपेक्षाच कोणाकडून नसते की तुम्ही आमच्यासाठी काही करा. पण जर त्यांनी त्यांच्या मनातलं कधी काय बोललं की आम्हाला थोडं हे पाहिजे, थोडं ते पाहिजे, आता त्यांना जे देतंय ते घेणार.
पण ह्यावेळी मी तशा आईवडिलांना ना एक सजेस्ट करेन, तर तुम्हाला पण माहिती आहे की तुम्हाला दोन तीन पोरं आहेत, त्यातलं एकच जास्त करतंय ना तर खरंच त्याला जास्त द्या, आणि ज्यांनी काही केलं नाही ना त्यांना खरंच काही देऊ नका. अशा वेळी तर विलच बनवा. म्हणजे जेव्हा आपण आयुष्यभर आपल्या आईवडिलांना नवरा बायको कमवत असून पण आपण आपल्या सासू सासऱ्यांना काही नाही करत आहे किंवा काही देत नाही आहे किंवा एकच माणूस आणि त्याचीच बायको सगळं करते, तर वाटणीच्या वेळी त्या विलमध्ये त्यांना दिसू द्या की सासू सासऱ्यांनी दिलं पण त्यांना जास्त, मग खरी मजा येणार. आणि त्या बहिणी पण तसल्याच असतात, तर शांत बसतात, काय बोलत नाहीत. त्यांना पण दिसत असतं सगळं की करतो एकच आहे, पण वाटण्या तर समानच होणार सगळ्यांमध्ये. तर अशा वेळी त्या बहिणींनी पण बोललं पाहिजे की तो करतोय तू पण कर. म्हणून सुरुवातच अशी करायची की जर आपल्याला दिसतंय ना तर सरळ जे काय ते तिघांमध्ये डिवाइड झालं पाहिजे, एकावर भार नाही दिला पाहिजे. कारण वाटण्यांच्या वेळी लय भांडणं होतात ह्याच्यावरून, आणि ह्याच्यामुळेच घरामध्ये जावा जावांमध्ये भांडणं होतात. तुमच्या घरात होतं का खरंच?